शिक्षकांचे महत्त्व. शिक्षक हा समाजाचा कणा आहे असे म्हटले जाते, कारण ज्ञान, संस्कार आणि चारित्र्य घडवण्याचे पवित्र कार्य शिक्षक करत असतो. आई वडील आपल्याला जन्म देतात, परंतु जीवन कसे जगायचे हे शिकवण्याचे कार्य शिक्षक करतो. म्हणूनच शिक्षकांचे स्थान समाजात खूप उंच मानले जाते. भारतात दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती व महान तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी साजरा होतो. त्यांचा विश्वास होता की शिक्षक हे देशाचे खरे मार्गदर्शक आहेत. शिक्षकांचे महत्त्व विद्यार्थ्यांच्या आयुष्यात अमूल्य आहे. ते केवळ पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर प्रामाणिकपणा, शिस्त, मेहनत, दया आणि सहकार्य यांसारखे जीवनमूल्यही विद्यार्थ्यांना शिकवतात. विद्यार्थ्यांमध्ये लपलेल्या गुणांना ओळखून त्यांना योग्य दिशा देतात. शिक्षकांचे काम अतिशय कठीण असते. त्यांना संयम, मेहनत आणि प्रेम यांची आवश्यकता असते. प्रत्येक विद्यार्थ्यांचा स्वभाव वेगळा असतो, तरीही शिक्षक प्रत्येकाला समानतेने शिकवतात. विद्यार्थी चांगला माणूस होऊन समाजासाठी काहीतरी करावा, हीच त्यांची खरी अपेक्षा असते. आजच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगातही शिक्षकांचे महत्त्व कमी झालेले नाही. उलट ते वाढले आहे, कारण इंटरनेटवर ज्ञान मिळते, पण योग्य मार्गदर्शन फक्त शिक्षकच देऊ शकतो. शिक्षक हे समाजाचे दीपस्तंभ आहेत. ते स्वतःच्या कष्टाने विद्यार्थ्यांचे जीवन उजळवतात. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने शिक्षकांचा आदर करावा व त्यांच्या शिकवणीप्रमाणे वागावे. शेवटी असे म्हणता येईल की शिक्षकांशिवाय समाजाची प्रगती अशक्य आहे. त्यांचे स्थान सदैव उच्च आहे. धन्यवाद.